नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या शनिवार आणि उद्या आलेली आहे माघी गणेश जयंती. दरवर्षी माघ महिन्यात शुक्ल पक्षात चतुर्थीला गणेश जयंती साजरी केली जाते. या दिवशी भगवान गणेश यांचा जन्माचा उत्सव हा साजरा करण्यात येतो. माघ महिन्यातील गणेश जयंतीला माघी गणेश जयंती किंवा विनायक चतुर्थी असे देखील म्हटले जाते. उद्या एक फेब्रुवारी म्हणजे शनिवार या दिवशी आलेली आहे माघी गणेश जयंती. या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करून व्रत हे केलं जातं. यामध्ये आपल्या अपूर्ण इच्छांची पूर्तता होऊन जीवनात सुख, समृद्धी आणि यश प्राप्तीसाठी हा उपवास आहे तर तो केला जातो. गणेश जयंती हा आपल्या हिंदू धर्मातील खूप मोठा दिवस हा मानला जातो, कारण या दिवशी गणेशाची पूजन केल्याने विविध समस्या ह्या दूर होतात आणि जीवनातील सकारात्मक बदल घडण्यास मदत होते. माघ महिन्यात शुक्ल पक्ष चतुर्थीला गणेश जयंती साजरी केल्याने बरेच शारीरिक आणि मानसिक फायदे होत असतात. यामुळे जीवनातील समस्या सामना करण्यासाठी एक ऊर्जा आणि शक्तीही मिळत असते. धार्मिक मान्यतेनुसार हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी पृथ्वीवरती गणेश तत्व हे नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि त्यामुळे या दिवशी केलेले व्रत, उपाय किंवा पूजा हे खूप प्रभावी ठरत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. तर उद्या माघी गणेश जयंती आहे, तर या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण गणपतीजवळ ही एक वस्तू आहे, तर ही एक वस्तू घरातील सर्व दोष, अडचणी, संकट दूर होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन कोणत्याही वस्तू ही आपल्या गणपती बाप्पांजवळ ठेवायची आहे. तर ती वस्तू म्हणजे आपल्याला कोणती वस्तू ती ठेवायची आहे त्याचबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, तर उद्या दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा एक उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडणे होत असेल, घरामध्ये पैशाची चणचण भासत असेल, आर्थिक अडचणी येत असेल, घरात पैसा टिकत नसेल, घरातले मुलांची पतीची प्रगती होत नसेल किंवा भरभरून कष्ट करून देखील मनातील कोणती इच्छा ही अपूर्ण राहत असेल, इच्छा पूर्ण होत नसेल, तर ती कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. अत्यंत प्रभावी हा उपाय मानला जातो. तसेच माघी गणेश जयंतीच्या दिवशी हा उपाय केल्याने घरातील सर्व दोष, संकट, अडचणी हे दूर होतात. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. स्वच्छ स्नान करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा वगैरे करून घ्यायची आहे. बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहे. दुर्वा, जास्वंदीचं लाल फूल, तुम्ही मोदक किंवा गोड खोबऱ्याचं नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे अथर्वशीर्षाचं पठण देखील आपल्याला करायचं आहे. यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो क-, करू शकता. तर हा उपाय आपल्याला आपल्या घरातील मंदिरामध्ये म्हणजे देवाऱ्यामध्येच करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, एक लिंबू लागणार आहे. एक चांगलं पिवळसर लिंबू जे आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे. तुम्हाला हा उपाय करण्यासाठी हे लिंबू लागणार आहे. लिंबू घेताना कुठेही खराब झालेलं किंवा डाग पडलेलं असं हे लिंबू घेऊ नका. एक चांगलं लिंबू तुम्हाला घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून काढायचं आहे. एक लाल रंगाचा पेन जो असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि यानंतर हा उपाय करण्यास सुरुवात करायची आहे. आता जो लाल पेन घेतलेला आहे तर तो पेनाने त्या लिंबावरती तुमची जी काही इच्छा आहे तर ती तुम्ही लिहायची आहे. तुमच्या मनातील आयुष्यातील काही संकट अडचणी असेल तर तुम्हाला त्या लिंबावरती अगदी एक ते दोन शब्दामध्ये लिहून काढायचे आहे. कर्जासंदर्भात असेल, कर्जमुक्ती होण्यासाठी असेल ते लिहायचं आहे. आणि लिहिल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, नोकरी संदर्भात असेल, कोणती इच्छा असो ती लिहायची आहे. अगदी थोडक्यात दोन शब्दामध्ये तुम्हाला ही इच्छा त्यावर लिंबावर लिहायची आहे, लाल केचपेनने लिहायची आहे. यानंतर जे लिंबू आहे तर ते आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आहे आणि ओम गणगणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा आपल्याला जप करायचा आहे. या मंत्राचा जप केल्यानंतर गणपती बाप्पांचं संकटमोचन स्तोत्र जे आहे तर ते आपल्याला एक वेळा पठण करायचं आहे आणि हे लिंबू तुम्हाला गणपती बाप्पांच्या मागे ठेवायचं आहे. म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीच्या मागच्या साईडला तुम्हाला हे लिंबू ठेवायचं आहे आणि फोटो असेल तर फोटोच्या मागे तुम्हाला हे लिंबू ठेवून द्यायचं आहे. हे लिंबू ठेवल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांकडे तुमची इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि इच्छा तुमची लवकरात लवकर पूर्ण व्हावी, ती लिहिलेली इच्छा तुम्ही बोलायची आहे आणि लवकरात लवकर पूर्ण व्हावी असं तुम्ही म्हणायचं आहे. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, नशीब आणणारे देवता आहे. गणपती बाप्पा हे अतिशय हुशार, समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक आहे. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करून काही आपण छोटे छोटे उपाय जर केले जीवनातील सर्व संकट दूर होतात आणि धनसंपत्तीही वाढते असे म्हटले जाते. तर आता हे लिंबू तुम्ही अर्पण केल्यानंतर दिवसभर रात्रभर हे तिथेच तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून स्वच्छ कपडे परिधान करून यानंतर पुन्हा एकदा बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून लिंबू हे आहे तर ते उचलायचं आहे आणि जिथे कुठे आपल्या घराजवळ वाहतं पाणी असेल तर त्या वाहत्या पाण्यामध्ये हे लिंबू आपल्याला सोडून द्यायचं आहे आणि गणपती बाप्पांना मनोभावे आपण प्रार्थना करायची आहे. जे काही संकट विघ्न आहे ते दूर होऊ दे असं म्हणायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. आणि हे लिंबू आपल्या घराजवळ वाहतं पाणी आहे तर तिथे आवर्जून सोडायचं आहे. वाहतं पाणी नसेल तर तुम्ही हे लिंबू एखाद्या मातीमध्ये थोडासा खड्डा करून तिथं तुम्ही गा पुरून टाकलं तरी चालेल. तर असा हा उपाय उद्या माघी गणेश जयंतीच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. उद्याच्या दिवशी गणपती बाप्पांना तीळ आणि तीळ आणि तुम्ही केळी जर बाप्पांना अर्पण केली तरी बाप्पा तुमचे सर्व विघ्न अडचणी संकट हे दूर करतील. तिळाच्या पाण्याने तुम्ही बाप्पांना अभिषेक घातला तरी चालेल. घरातील मुलांची पतीची प्रगती थांबलेली असेल, सर्व संकट विघ्न अडचणी अडथळे दूर होण्यासाठी अत्यंत प्रभावशाली उपाय आहे, तुम्ही नक्की करा. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.